नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. इथे आपण एक वाटी साबुदाणा आणि पाव वाटी भगर घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून 2 तास भिजत ठेवलं, त्यानंतर मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलं. आता ग्राइंड करताना मी ह्याच्यामध्ये 1 चमचा दही टाकलं आणि चवीनुसार मीठ टाकलं. मस्तपैकी बॅटर तयार करून घेतलं. आता एका भांड्यात टाकल्यानंतर त्याच्यामध्ये परत थोडंसं तेल टाकलं आणि किंचितसा सोडा टाकला. छान फेटून घेतलं. इडली पात्राला तेल लावून इडल्या लावून घेतल्या. इडल्या वाफत होत्या तोपर्यंत मी इथे सांबार बनवला. आता तुम्ही म्हणाल सांबार कसला, तर इथे शेंगदाणे 1 वाटी घातला आणि थोडंसं ओलं खोबरं घेतलं, जिरं घेतलं आणि सेंधव मीठ मस्तपैकी बारीक वाटून घेतलं. फोडणीला तेल टाकल्यानंतर परत जिरं टाकलं आणि इथे लाल तिखट टाकलं. तिखट म्हणजे काश्मीरी लाल मिरची टाकली आणि थोडीशी जिरा पावडर परतून घेतली आणि फोडणीला मसालाही परतून घेतला जो बनवला होता तो तेल सुटेपर्यंत. वरून थोडंसं बारीक बटाट्याच्या काचऱ्या केल्या त्याही टाकल्या, पाणी टाकलं मी आणि छान शिजवून घेतलं. इथे आपला सांबार तयार झाला. आता इडली, सॉफ्ट इडली आणि सांबार मस्तपैकी मेनू हा तयार झाला.